साधारण साडेनऊच्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, एस पी साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, सी एफ ओ आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही सात लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते सात लोक सर्वांना त्या सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या एक तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे सात लोक जे होते त्यामधील तीन लोक बाहेरच होते, चार लोक जे आपण सी पी आर मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील तीन लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहे ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे.
सव्वा नऊच्या दरम्यान काम आम्ही करत होतो, ते अचानक दोन पोते कॉन्क्रीट राहिलेलं काम सपायला, दोन पोते कॉन्क्रीट राहताच अचानक मागणं आवाज आला. आवाज आल्यावर ते सगळेच पडलं. माणसं आमची थोडी उड्या मारली, तिघजण आत अडकली, त्यांना बाहेर काढलं. ह्याच्या पलीकडे आता काय टोटल किती जण होते?
किती जण अडकलेली?
सहा जण अडकलेली
आणि आता किती जणांना वाचवले?
सहाच्या सहा सगळी बाहेर काढली.
आता कोण राहिलेलं नाही आतमध्ये?
अजून कोण नाही राहिला. एकाच्या पायाला लागले, त्यालाच कमरेला पण मार बसला, एकाच्या हाताला लागले, दोघ जण पायालाच लागलेले सेंटरिंगवाले, आणि एक जण खाली पडलेला होता, तो काय हालत नव्हता.